येणाऱ्या लोकसभेत दिल्लीतून गुबो गुबो वाजल्यानंतर मानाबाई पाठवायचे का महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी टाकता वाघ पाठवायचे आणि लोक नेताना खरं तर अस मी मागतोय

कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसत नाही जेव्हा सर्वसामान्य कुटुंबात जनतेचा प्रत्येकाला वाटतो आणि मी समंत्र मनापासून आभार मानतो की एका उगंड उदंत परिसर आपण महाराष्ट्राला मिळत आणि सगळ्या कार्यकर्त्यांच मनापासून कौतुकच्या संख्येनं रोज असताना ज्या पद्धतीनं आपण आमदार साहेबांच्या हे नियोजन केलं हे खरोखर जातो मला अनेक पत्रकारांनी प्रश्न विचारला की सातत्याने गेले काही दिवस विरोधक माझ्या शिव लोत्सवा मतदारसंघामध्ये मला घेण्यासाठी येत असताना तुम्ही महाराणट्याचे प्रयोग का करताय त्यांचं एक फार महत्वाचं कारण होतं भावान राजकारण सगळं बाजूला छत्रपती सर्वोच्च आहेत आणि त्याचा इतिहास

भाव भाव महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात ज्याच्या सत्ताधारी पक्षाचे त्यांच्या मित्र पक्षाचे एकोणचाळीस खासदार तोंड मिटून मूग घेऊन गप्प बसतात आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कोणी भांडत नाही महाराष्ट्रातून प्रश्न पडतो येणाऱ्या नसभेत दिल्लीतून गुबो गुबू वाचल्यानंतर माना डोळणारे रंगीबाई पाठवायचे का महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी टाककाळी पोटाने वाघ पाठवायचे आणि हे मनात जी आले ज्योतीच्या मनात आहे मला वाटत आज महाराष्ट्र हा आदरणीय शहर पवार साहेबांकडे संघर्ष गोफा म्हणून बघतोय सगळे घेऊन आल्यानंतर महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळे लढतोय

आइए करते हैं एक प्रार्थना कि महानायक का भगवान